लंबे और घने बालों के लिए ये तेल जरूर लगाइए. लहानपणापासून अशा कितीतरी तेलांच्या जाहिराती आपण टीव्हीवर बघत आलोय. अमुक एका तेलानं केसातला कोंडा मरतो, या तेलानं केसांचं गळणं थांबतं, डोकं थंड राहतं, इसमें शिकेकाई और बादाम का पोषण है, अशा तेलाच्या शेकडो जाहिराती सिरियल किंवा पिक्चरच्या मध्ये लागायच्या. लांब सडक काळ्याभोर केसांची महिला या जाहिरातीत दिसायची आणि दुसऱ्याच दिवशी या तेलाची बाटली आपल्या आईच्या किंवा ताईच्या हातात असायची. थोडक्यात आपलं प्रोडक्ट खपवण्यासाठी त्या तेलाच्या कंपनीनं केलेलं ब्रँडिंग सक्सेसफुल व्हायचं. आताही अशा तेलांच्या जाहिराती येत असल्या तरी सोशल मीडिया आणि ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मवर हल्ली एका तेलाचं फुल मार्केटिंग होताना आपल्याला दिसतं. ते तेल म्हणजे Adivasi hair oil. Amazon, Flipkart, Meesho अशा सगळ्याच ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म्सवर या आदिवासी हेअर ऑइलचे शेकडो ब्रँड्स आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्णपणे आयुर्वेदिक, 100पेक्षा जास्त जडीबुटींनी युक्त या आदिवासी तेलामुळं 3 ते 4 आठवड्यांत केस वाढतात. एकदा हे तेल लावल्यानंतर पुन्हा लावायची गरज नाही अशा जाहिरातींचे व्हिडिओ आपण बघितले असतील. त्यांच्या जाहिरातीत फक्त महिलाच नाहीत तर पुरुषांचेही जमिनीपर्यंत वाढलेले केस अनेक पुरुषांना कॉम्प्लेक्स देतात. त्यामुळं महिलांसोबतच पुरुषांमध्येही या तेलाला मोठी मागणी आहे. मोठमोठे सेलिब्रिटीज आणि इन्फ्लुएन्सर्सही या आदिवासी हेअर ऑइलच्या हर्बल फॅक्टरीजना भेट देऊन त्यांचं ब्रँडिंग करतात. आता या तेलानं खरंच केस वाढतात की असलेले पण जातात याबाबत अनेकांची वेगवेगळी मतं आहेत. काहींना या तेलाचा गुण येतो तर काहींच्या केस जास्तच गळायला लागल्याच्या तक्रारी येतात. त्यामुळं आदिवासी हेअर ऑइल हा एक मोठा स्कॅम असल्याचंही बोललं जातं. BolBhiduच्या प्रेक्षकांनीही यावर व्हिडिओ बनवण्याची वारंवार मागणी केली आहे. त्यामुळं हे आदिवासी हेअर ऑइल म्हणजे नक्की काय, ते बनतं कसं, त्याबद्दल तज्ज्ञांचं मत काय आणि त्यामध्ये खरंच स्कॅम आहे का त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता आदिवासी हेअर ऑइल बद्दल समजून घेण्याआधी हे तेल बनवणाऱ्यांबद्दल माहिती घेणं गरजेचं आहे. कर्नाटकातल्या म्हैसूर जिल्ह्यात हक्की पिक्की या आदिवासी समाजाची वस्ती आहे. आता कन्नडमध्ये हक्की म्हणजे पक्षी आणि पिक्की म्हणजे शिकार. थोडक्यात पक्ष्यांची शिकार करणं हा या जमातीचा पूर्वापार चालत आलेला व्यवसाय. उत्तर कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवर या जमातीच्या लोकांना मेल शिकारी असंही म्हटलं जातं. या जमातीचं मूळ वास्तव्य गुजरात आणि राजस्थानच्या सीमा भागात होतं. ही जंगलातली भटकी जमात असल्यानं ते शिकारी करत करत दक्षिणेत आंध्र प्रदेश आणि तिथून कर्नाटकात आल्याचं सांगितलं जातं. 1950 नंतर या जमातीचे लोक कर्नाटकातील म्हैसूर, कोलार, दावणगिरी, हस्सन आणि शिवमोगा जिल्ह्यात स्थलांतरित झाले. शिकार हे या जमातीच्या उदरनिर्वाहाचं एकमेव साधन असल्यामुळं पुरुष जंगलात राहून शिकार करायचे तर स्त्रिया भिक्षा मागून आपलं पोट भरायच्या.
पण 1972च्या वन्यजीव संरक्षण कायद्यामुळं शिकारीबाबतचे नियम सरकारकडून कठोर करण्यात आले आणि या जमातीतल्या काही लोकांना तुरुंगात जावं लागलं. त्यामुळं त्यांच्या रोजगाराचा मोठा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा या जमातीतल्या लोकांनी जंगलातल्या वनस्पतींपासून विविध वस्तू बनवून त्या विकायला सुरुवात केली. सुरुवातीला मसाल्याचे पदार्थ, शोभेच्या वस्तू गावातल्या जत्रांमध्ये विकून हे लोक आपलं पोट भरत राहिले. पण कामानिमित्त या जमातीतले काही लोक शेजारच्या केरळमध्ये गेले आणि औषधी वनस्पतींपासून केसांना लावायचं तेल बनवायला शिकले. जंगलातच राहत असल्यामुळं त्यांना औषधी वनस्पती सहज मिळत होत्या. त्यामुळं कर्नाटकात त्यांनी या वनस्पतींपासून हेअर ऑइल बनवायला सुरुवात केली आणि ते गावोगावी जाऊन विकायला लागले. या तेलाचा लोकांना गुण यायला लागल्यामुळं खूपच कमी वेळात या तेलाची मागणी वाढली. कर्नाटकातल्या रस्त्या रस्त्यांवर या जमातीनं हे तेल विकायला सुरुवात केली आणि या तेलामुळं केस वाढतात अशी त्याची प्रसिद्धी झाली. हक्की पिक्की या आदिवासी जमातीनं बनवलेलं हे तेल adivasi herbal hair oil म्हणून ओळखलं जाऊ लागलं. हळूहळू देशभरातून या तेलाला मागणी यायला लागल्यानंतर हे तेल पॅन इंडिया स्टार झालं. गेल्या 10 वर्षात इंटरनेट, सोशल मीडिया या माध्यमांतून या तेलाची पब्लिसिटी जोरात व्हायला लागल्यामुळं काही आफ्रिकन देशांमध्येही या तेलाची डिमांड वाढली. या देशांमध्ये जास्त नफा मिळत असल्यानं हक्की पिक्की लोक जंगलातला कच्चा माल आफ्रिकन देशांमध्ये नेऊन तिथे तेल बनवून विकायला लागले. गेल्या वर्षी सुदानमध्ये झालेल्या सिव्हिल वॉरमध्येही या जमातीचे 200 पेक्षा जास्त लोक अडकले होते. आता 2011च्या जनगणनेनुसार या जमातीच्या लोकांची एकूण लोकसंख्या 11,892 इतकी आहे. आता इतकी कमी लोकसंख्या असतानाही जर या जमातीचे 200 पेक्षा जास्त लोक एकट्या सुदानमध्ये असतील तर आफ्रिकन देशांमध्ये या आदिवासी तेलाला किती मागणी आहे याचा अंदाज आपण लावू शकतो. अलीकडे सोशल मीडिया मार्केटिंग आणि ई-कॉमर्स प्लॅटफॉर्ममुळे या आदिवासी हेअर ऑइलचं उत्पन्न दुप्पट ते तिपटीनं वाढल्याची माहिती मिळते. दिवसाला 5 ते 10 हजार तर महिन्याला लाख 1.5 लाखांपर्यंत हे हेअर ऑइल विकणाऱ्यांचं उत्पन्न असल्याचं दिसून येतं. या तेलानं हक्की पिक्की जमातीच्या लोकांचं आयुष्यच बदलून गेल्याचं सांगितलं जातं. कर्नाटकातल्या गावात आधी छोट्या छोट्या झोपड्यांमध्ये राहणाऱ्या या लोकांचे आता मोठमोठे बंगले झालेत आणि त्यासमोर आलिशान गाड्या उभ्या राहिल्यात. थोडक्यात 20 ते 25 वर्षात या तेलामुळं लोकांच्या केसांची जितकी वाढ झाली नसेल त्यापेक्षा जास्त भरभराट हे तेल बनवणाऱ्यांची झाल्याचं म्हटलं जातं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही या हक्की पिक्की जमातीच्या लोकांचं कौतुक केलं होतं. आता या तेलामुळं एखाद्या आदिवासी जमातीचा फायदा होत असेल तर ती खरंच चांगली गोष्ट आहे. पण या तेलाच्या नावाखाली मोठमोठे स्कॅम होत असल्याचंही समोर आलंय. adivasi hair oil या नावाखाली वेगवेगळ्या ब्रँडच्या जाहिराती आपल्याला ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मवर दिसतात. इन्स्टा, FBवरही आदिवासी हेअर ऑइलचे अनेक रील्स आपण बघतो. या तेलामध्ये भृंगराज, शिकेकाई, आवळा, कोरफड, रिठा अशा 108 प्रकारच्या औषधी वनस्पती असल्याचा दावा या ब्रँड्सच्या जाहिरातीत केला जातो. काही सेलिब्रिटी आणि इन्फ्लुएन्सर्सनी तर प्रत्यक्ष कर्नाटकात जाऊन वेगवेगळ्या ब्रँड्सच्या आदिवासी ऑइल मॅन्युफॅक्चरिंग युनिटला भेटीही दिल्यात.
त्यांच्या व्हिडिओमध्ये हे तेल कसं बनवलं जातं याचीही माहिती देण्यात आली आहे. या व्हिडिओमध्ये प्रत्येक विक्रेता आपल्याच ब्रँडचं तेल original adivasi hair oil असल्याचा, टक्कल पडलेल्या माणसालाही केस येण्याचा दावा करताना आपल्याला दिसतात. आता दावा करणाऱ्या प्रत्येकालाच मोठमोठ्या दाढीमिशा आणि लांबसडक केस असल्यामुळं त्यांच्यापैकी नेमकं खरं कोण आणि खोटं कोण हा प्रश्न पडतो. आता याची शहानिशा करण्यासाठी आम्ही म्हैसूर जिल्ह्यातल्या पक्षीराजपूर गावातील हक्कीपक्की जमातीच्या काही आदिवासी हेअर ऑइल विक्रेत्यांचे इंटरव्ह्यू बघितले. त्यामध्ये त्यांनी ऑनलाईन मिळणारे आदिवासी हेअर ऑइलचे बरेचसे ब्रँड हे फेक असल्याचं म्हटलंय. आदिवासी हेअर ऑइल तयार करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. 3 ते 4 महिने जंगलांमध्ये फिरून तेल बनवण्यासाठी सगळ्या औषधी वनस्पती गोळा कराव्या लागतात. तेल बनवायला दिवस दिवसभर या वनस्पती उकळवाव्या लागतात. त्याचं पॅकेजिंग आणि सेलिंग कॉस्ट यामुळे 500 ml आदिवासी तेलाची किंमत 1,500पर्यंत जाते. पण ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर भरपूर डिस्काउंट्स देऊन किरकोळ भावात आदिवासी तेलाच्या नावाखाली पाण्यात कलर मिक्स करून काही ब्रँड्स फसवणूक करत असल्याचा दावा या इंटरव्ह्यूजमध्ये करण्यात आलाय. आदिवासी हेअर ऑइल बनवायला येणारा खर्च जास्त असल्यामुळं त्याची विक्री ही 500 ml पासून सुरू होते. पण ऑनलाईन ऑफरमध्ये 100-200 mlच्या आदिवासी ऑइलच्या बाटल्या विकण्यात येत असल्याचं या विक्रेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं आदिवासी तेल ऑनलाईन ऑर्डर करताना प्रत्यक्ष कॉल करून त्याची शहानिशा करूनच विकत घेण्याचं या विक्रेत्यांनी सांगितलंय. तसंच काही हेअर एक्सपर्ट्सनी सुद्धा या आदिवासी हेअर ऑइलबद्दल आपली मतं व्यक्त केली आहेत. इन्फ्लुएन्सर्सच्या व्हिडिओमध्ये तेल बनवणारे लोक 108 औषधी वनस्पती घालून आपलं तेल ओरिजिनल असल्याचा दावा करतात, पण प्रत्यक्षात तेल बनवताना मात्र 30 ते 40च वनस्पती तेल बनवण्यासाठी वापरत असल्याचं एक्सपर्ट्सचं म्हणणं आहे. तसंच तेल बनवताना त्यामध्ये हे लोक एक पावडर टाकतात आणि तिला सिक्रेट इंग्रेडियंट असं नाव देतात. या पावडरमध्ये नक्की काय असतं याचा खुलासा या विक्रेत्यांकडून कधीही करण्यात येत नाही. तेल बनवण्यासाठी कोणतं बेस ऑइल वापरलं जातं त्याचीही पूर्ण माहिती त्यांच्याकडून दिली जात नाही. त्यामुळे त्यांच्या प्रोडक्टबद्दल शंका निर्माण होते असं हेअर एक्सपर्ट सांगतात. तसंच केसांच्या समस्या या प्रत्येक व्यक्तीनुसार बदलत असल्यामुळं वेगवेगळ्या समस्यांसाठी फक्त एकच तेल हा कधीही योग्य उपाय असू शकत नाही. तेल तुमच्या केसांची काळजी घेण्यासाठी नक्कीच उपयोगी आहे, पण तेल हा केसांच्या समस्यांवरचा एकमेव उपचार असू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला डाएटही फॉलो करावं लागतं. त्यामुळं हक्की पिक्की जमातीच्या नावानं काही ब्रँड्स लोकांच्या डोक्यावरचे केस नाही तर टेन्शन वाढवत असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. याबाबत bolbhiduनं आयुर्वेद विद्या वाचस्पती डॉक्टर परीक्षित शेवडे यांचीही प्रतिक्रिया जाणून घेतली. आयुर्वेदिक किंवा इतर कोणत्याही औषधांना FDAची मान्यता मिळत नाही तोपर्यंत त्या औषधांच्या गुणाबद्दल कोणताही दावा योग्य नसतो. त्यामुळं कोणतंही तेल किंवा औषधं खरेदी करताना त्यांना FDA कडून गुणवत्ता प्रमाणपत्र देण्यात आलंय की नाही याची खात्री करून घ्यावी. आयुर्वेदातही केसांची काळजी घेण्यासाठी तेलं आहेत.
पण अमुक एक तेल लावल्यामुळं तुमचे केस वाढतील असा दावा आयुर्वेदातही करता येत नाही, असं शेवडे यांचं मत आहे. त्यामुळं केसांशी संबंधित कोणत्याही समस्या असल्यास वैद्यकीय सल्ला घेण्याचं आवाहनही डॉक्टर शेवडे यांच्याकडून करण्यात आलंय. आदिवासी हेअर ऑइल आणि त्यावर असलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओमधून केलाय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि या तेलाबाबतचे तुमचे अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.